मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी तालुके आहेत? पर्याय पहा, ए सिंधुदुर्ग जिल्ह्यात, बी रायगड, सी नंदुरबार आणि डी धुळे. उत्तर आहे पर्याय डी धुळे जिल्ह्यात कमी तालुके आहेत. पुढचा प्रश्न, टिंबटिंब हा भारतातील प्राचीन घडीचा पर्वत आहे. ए अरवली पर्वत, बी सह्याद्री पर्वत, सी विंध्य पर्वत, डी निलगिरी पर्वत. उत्तर आहे ए अरवली पर्वत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये रब्बी हंगामाचा कालावधी कोणता आहे? पर्याय पाहूया, ए जानेवारी ते मार्च, बी ऑक्टोबर ते मार्च, सी जून ते ऑक्टोबर, डी मार्च ते जून. आणि पर्याय आहे बी ऑक्टोबर ते मार्च रब्बी हंगाम. पुढचा प्रश्न, कोणता कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? पर्याय आपल्यासमोर आहेत, ए मोर्ले मिंटो कायदा, बी रोलट कायदा, सी मॉन्टेग्यू चेल्मफोर्ड, डी 1935चा कायदा. उत्तर आहे बी रोलट कायदा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील टिंबटिंब या नदीला दक्षिण गंगा म्हणून ओळखतात. पर्याय पहा, ए कृष्णा नदी, बी पूर्णा नदी, सी गोदावरी नदी आणि डी भीमा नदी. उत्तर आहे सी गोदावरी नदी. मुलांनो, तुमच्यासाठी प्रश्न आहे, जगातील सर्वात उंच पठार कोणते आहे? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थी मुलांना तलाठी भरती, पोलीस भरतीसाठी हे प्रश्न उपयुक्त आहेत. धन्यवाद.